नरेवाडीतील हरवलेले वृद्ध शेतकरी कृष्णा पाटील सुखरूप सापडले. ग्रामस्थांच्या एकजुटीने रात्रभर जंगलात राबवली शोध मोहीम. माणुसकी, धैर्य आणि एकतेचे दर्शन, गावात आनंदाचं वातावरण.
गडहिंग्लज तालुक्यातील नरेवाडी येथे हरवलेले वृद्ध शेतकरी कृष्णा भरमू पाटील वय पंच्याहत्तर अखेर ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे सुखरूप सापडल्याने संपूर्ण गावाने सुटकेचा निश्वास सोडला. गुरुवारी सायंकाळी शेताकडून घरी येताना कृष्णा पाटील अचानक बेपत्ता झाल्याची माहिती मिळताच गावात चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. ही माहिती सोशल मीडियावर व्हायरल होताच नरेवाडीकरांनी तातडीने शोधमोहीम हाती घेतली. प्राथमिक टप्प्यात जंगल परिसरात ड्रोनच्या सहाय्याने शोध घेण्यात आला, मात्र त्यातून यश आले नाही. त्यानंतर ग्रामस्थांनी एकजुटीची वज्रमूठ बांधत तरुण, ज्येष्ठ आणि शेतकरी हातात काठ्या घेऊन संपूर्ण जंगल पिंजून काढण्याचा निर्धार केला. जंगलातील प्रत्येक वाट, ओढे, नाले आणि पायवाटा कसून तपासण्यात आल्या. शुक्रवारी सकाळी कृष्णा पाटील हे पत्नी आऊबाई यांच्यासह शेतात जोंधळा कापण्यासाठी गेले होते. काम आटोपल्यानंतर त्यांनी पत्नीला घरी पाठवून थोड्याच वेळात जळण घेऊन येतो असे सांगितले, मात्र ते उशिरापर्यंत पोहोचले नाहीत. त्यामुळे आऊबाई यांनी ग्रामस्थांना माहिती दिल्यानंतर शोधमोहीम अधिक तीव्र करण्यात आली. मोहिमेत सरपंच अंकुश रणदिवे, पोलीस पाटील युवराज कांबळे, श्रीधर पाटील, विनायक पोवार, दिनेश पाटील, संभाजी पोवार, नेताजी कुराडे, सुधाकर पोवार, ओमकार पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले. डोंगराच्या पायथ्याशी जळणारे लाकूड, चप्पल आणि विळा आढळून आल्यानंतर कृष्णा पाटील याच परिसरात असण्याची शक्यता बळावली. अखेर सखोल शोध घेतला असता ते गवतात झोपलेल्या अवस्थेत आढळून आले. बोचरी थंडी, पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही आणि जंगली जनावरांचा वावर असूनही कृष्णा पाटील सुखरूप सापडल्याने देवतारी त्याला कोण मारी या उक्तीचा प्रत्यय आला. या घटनेतून नरेवाडीकरांनी एकजुटीची ताकद, माणुसकी आणि गावच्या मातीशी असलेली नाते पुन्हा एकदा अधोरेखित केले. कृष्णा पाटील सुखरूप सापडल्याने नरेवाडी गावात आनंदाचे वातावरण पसरले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.